विविध भारती पुणे ठळक बातम्या. दोनशे आठाव्या शौर्य दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी पेरणे फाटा इथं ऐतिहासिक विजयस्तंभाला आज अभिवादन केलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टीचे महासंचालक सुनील वारे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्यासह संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अनुयायांची मोठी गर्दी लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनानं केलेल्या उत्तम नियोजनाबद्दल उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी समाधान व्यक्त केलं. जळगाव महानगरपालिका निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांच्या छाननीनंतर चित्र स्पष्ट झालं असून एकंदर एक हजार अडोतीस अर्जांपैकी दोनशे बारा अर्ज तांत्रिक कारणामुळे बाद झाले आहेत, तर आठशे सव्वीस अर्ज वैध ठरले आहेत. दरम्यान प्रभाग क्रमांक बारा ब या ओबीसी महिला राखीव जागेवर भाजपच्या अधिकृत उमेदवार उज्ज्वला बेंडाळे यांचा बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील प्रसिद्ध खोडगाव परिसरात प्रथमच विविध साहसी क्रीडा प्रकारांची सुरुवात करण्यात आली असून त्याला पर्यटकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पोलीस विभागात कार्यरत असलेले निलेश धुर्वे यांनी आपल्या छंदातून महर्षी ॲडव्हेंचर्सच्या माध्यमातून paragliding, hot air balloon, paramotoring यासह अनेक रोमांचक साहसी खेळ सुरू केले आहेत. या उपक्रमामुळे भविष्यात भंडारा जिल्ह्याला साहसी पर्यटनाच्या नकाशावर नवं स्थान मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. कलाकारांच्या शब्दातून लोकशाहीचा मूलमंत्र नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं पिंपळे गुरव इथं नटसम्राट निळू फुले नाट्यगृहामध्ये काल मतदान जनजागृती उपक्रम पार पडला. या उपक्रमात सुप्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले आणि अभिनेत्री कविता मेढेकर यांनी सहभागी होत आगामी महापालिका निवडणुकीत नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. दिल्लीत कडाक्याची थंडी पडली असून काल किमान तापमान सहा पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाली असून नव्या वर्षाच्या आजच्या पहिल्या दिवशी आकाश ढगाळ राहण्याची आणि तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान सरत्या वर्षात हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे दिल्लीतील हवेची गुणवत्ता सुधारण्यास मदत झाल्याचं पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या एका निवेदनात म्हटलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.